राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 2 दिवस जरा तब्येत डाऊन होती, पण मी सांगितलं होतं का व्हिडिओची वाट पाहावं लागेल. पण मित्रांनो काय झाला का व्हिडिओ 2 दिवस मी आधीच एडिट करून ठेवलं होतं, त्याच्यामुळं कालचा जो व्हिडिओ टाकला ना मी आपल्याला तो आधीच एडिट करेल होता, मग त्याच्यामुळं तो कालचा व्हिडिओ मी आपल्याला बनवला. पण आता तब्येत थोडीशी बरी आहे का आपल्याला व्हिडिओ बनवू शकेल अशी तब्येत स्थिर आहे मित्रांनो आता. मग त्याच्यामुळं काही काळजी नसावी, कारण बऱ्याच मित्रांनी कमेंट करून विचारला का तुमची तब्येत कशी आहे आता. तर मित्रांनो आता ठीक आहे तब्येत, आपल्याला व्हिडिओ बनवू शकतो आहे मी. आणि आता आज आपल्याला ना मित्रांनो मागच्या वेळेला एक व्हिडिओ बनवला होता का शेंगोळी, आपल्या गावरान भागात कुळीदापासून शेंगोळी बनवतोय, तर तो व्हिडिओ बनवला होता, आमच्या काही मित्रांनी पाहिला नव्हता. तर काही मित्रांनी फोन करून सांगितलं का पुन्हा एकदा बनवा. तर मित्रांनो आज आपण थोडीशी सुकी शेंगोळी बनवणार आहेत, ती आपली गावरान रेसिपी आहे मित्रांनो शेंगोळी. तर आता त्याला आमच्या बऱ्याच मित्रांनी मागं कमेंट दिली का मी विचारलं होतं का याला आपल्या भागात काय म्हणतात, तर काही भागात त्याला शेवंती म्हणतात, काही भागात तिखट जिलेबी म्हणतात. असं मित्रांनो आमच्या गावरान भागात शेंगोळीच म्हणतात. तर चला आता रामचा चायची तयारी चालेल, शेंगोळी बनवायची आहेत आपल्याला. तर मग आता या शेंगोळी कशा पद्धतीनं आपण बनवतोय ना या पुन्हा एकदा पाहून घ्या मित्रांनो. चला बनवूया आता शेंगोळी.
हा बहिणीनो, आज आपल्याला सुकी शेंगोळी करायची होती. तर याच्यात मी आहे ना मीठ घातलं आहे खालाय, म्हणजे हिराया घातला या पाण्यामध्ये थोडासा. आपल्याला जशी शेंगोळे करायचे आहेत जास्त माणसांनी थोड्या माणसांनी तसं आपण मीठ घालून आणि याच्यात त्याच्यात आहे ना ह्या पीठ टाकायचं आहे. कच्च्या हुळावळ्यांचं पीठ आहे, ह्या कच्चंच हुळावळं दळायला लागत होती, त्याला कुळी दे म्हणते ती, पण आम्ही हुळावळंच म्हणतो ती. तर ह्या पीठ आहे ना याच्यात टाकायचं आणि त्याच्यात हळद, लाल मिरची आणि लसूणही बी टाकीतोय, मळतानाच टाकायचा लसूणही बी. ही लाल मिरची आहे याच्यात, ही थोडीशी टाकून घ्यायची आणि हळदही टाकायची आणि मग ते एकत्र मळायचं. आणि इकडे मी थोडा लसूण घेतला आहे सोलून हा बा, आणि असा ठेसून घ्यायचा बारीक बारीक करून आणि मग त्या याच्यात टाकून मग मळायचा. म्हणजे मग ह्या शेंगोळ्यांनी चव लय भारी लागते. जिरा ठेसून टाकला तरी जमत आहे आणि लसूण कधी कधी लाल मिरच्या अशा ठेसून टाकल्या ना तरी जमत आहे ती वाटून मस्तपैकी. तर चला मी आता आहे ना पीठ मळून घेते, आपल्याला शेंगोळी करायच्यात का नाही, तर थोडासा पीठ मळून घेते. त्याला लय आसाट नाही करायचा, एकदम मध्यम. लय आसाट झाला का मग त्या चिटकत आहेत हाताला, मग एकदम कोरडा कोरडा करायचा. त्या थोडा पातळ झाला, मी थोडा पीठ टाकून घेते याच्यात. तर असा मस्त मळून घ्यायचा मऊ मऊ.
थोडा आसट झाला आहे, पण मग असं थोडा थोडाच पीठ टाकून मळून व्यवस्थित घ्यायचा, म्हणजे मग आपल्याला अंदाज सापडतोय कसा घ्यायचा कसा नाही. त्या बा आपला पीठ आहे ना मळून झाला आहे, असा मस्तपैकी मळायचा. आणि मी आहे ना याच्यावर त्याला थोडासा तेल चोळणार आहे, म्हणजे मग मस्त मऊ मऊ होत आहे आणि हातालाही चिटकत नाही, पळपाटालाही चिटकत नाही. तर त्याला मी वरून असा थोडा तेल लावून घेते आणि मग मळून घेते परत, म्हणजे मग दिसाय भारी होत आहे. त्या बा असा मळून घ्यायचा, थोडासाच लावायचा तेल, म्हणजे चिटकती नाही अशी खाली, हाताला चिटकत नाही. बा असं मस्त मऊ मऊ झाला आहे. त्याला आसाटही नाही मळायचा आणि लय राटही नाही, असा मीडियममध्येच मळायचा. तर चला आता आपलं पीठ मळून झालं आहे मस्तपैकी. आणि आता आपण हे ना पळपट करू. तर हा पळपट आहे आमचा घरचाच आहे, लाकडाचा पळपट आहे, विकत नाही गेल, बनवून गेले. त्या गावाकडे असं मोठालं पळपट राहतं, ती केवढी भाकर करा. तर याच्यावर ना आता आपण लगेच करायला सुरुवात करू. ऊनही लय होतं आता, गरमही लय होतं घरामध्ये कवर आहे बी. तर आपला पीठ आता मळून झाला, आपण याच्यावर आता अशी करून घेऊ पटापटा. अशी दोन्ही हाताने होत्या ती, काही हात वच करीत ती. असा मऊ मऊ मळला का म्हणजे मग पटापटा होत्या ती. लय राट असला का मग त्या लय घसरायला लागत ती. हे बाय अशी मस्त मस्त हे गावाकडचा पदार्थ आहे, मस्त लागत आहे ती, खाऊन पहा. त्या बाई अशी करायची, लय मोठाली नाही करायची, म्हणजे पटकन शिजत अशी लहान लहान केली का दिसाय भारी वाटत आहे ती. त्या लय मोठाली केली ना मग त्या शिजून जास्त मोठाली फुगत आहे ती, मग अशी बारीक बारीकच करायची. इकडं मी आता धुवून केल्या ती. तर चला आपलं चला आता करायचं काम, तर घेऊ आपण पटपट करून.
तर मित्रांनो मी करून पाहतो बरं, रामदाच्या आईला थोडी मदत करतो, कारण आमचा लहान मुलगा जर उठला ना तर तो मग काहीच करून देत नाही. आणि आपणही शिकला पाहिजे मित्रांनो, कधी कधी प्रसंग येतोय ना स्वयंपाकाचा. मग चला आता मी करून पाहतो. एवढा पीठ घेतला मी, थोडासा याला तेल चोळीतो आणि तिच्या का पळपटे माझ्या का थाटी हे बा मी ह्या थाटी वळणार आहे इथं खाली. बरं पाहतो करून मित्रांनो मी.
त्या पोळपाटावर चांगली जमत होती, ह्या थाटीवर ना मित्रांनो एवढी खास नाही जमती. चला मदत करू थोडी, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. जमत आहेत मित्रांनो मला थोडी थोडी, म्हणजे एवढी काय म्हणजे आपण काही कधी करेल नाही मित्रांनो, पण मग शिकायचं थोडं थोडं आपणही. मी कसा आला ना मला तर दाखील तुम्हाला, पहा मी कसा बनवला आहे ना तर मी तुम्हाला नक्कीच दाखील. पण ज्याचं काम त्यानंच करावं मित्रांनो, जेच त्याचं काम जेच त्यालाच येतं मित्रांनो. आपल्यासारख्याचं कसं आहे, आपला कधी प्रसंग येत नाही या स्वयंपाकाचा. जमला मित्रांनो मला, ह्या पहा बारीकच बनवलं आहे मी, मस्त बारीक बनवलं आहे ह्या पहा. तर चालेल आता आमचा दोन्ही माणसांचा म्हणजे पटक्यानंच होतील, म्हणजे दोन्ही माणसांनी मळले ना, कारण पीठ आहे ना मित्रांनो, हे पहा अजून एवढा पीठ आहे, भरपूर पीठ आहे अजून. तर चला चला आज आपण ना सुकी बनवणार आहेत, थोडी सुकी भाकरीबरोबर थोडासा रसा धरणार भाताबरोबर खायला. तर चला चालेल आमचा दोन्ही माणसांचा या शेंगोळी बनवायचं काम. आमच्या गावात बघा शेंगोळीच म्हणतात मित्रांनो. तर दोस्तांनो हे पहा मस्त आपली शेंगोळी तयार झाल्या ती, थोडा पीठ राहिला आहे, त्या बाकीची वळायचं काम चालू आहे रामचा चायचा. आता थोड्याच्या आत म्हणजे एक 4-5 मिनिटामध्ये ह्या पूर्ण होतील आणि मग त्या आपण सुकी बनवणार आहेत. ते कसं आमच्या गावरान पद्धतीनं ते मी आपल्याला आज बनवून दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि मागच्या वेळेला एका व्हिडिओमध्ये दाखवला, पण तरी आमच्या मित्रांनी डबल कमेंट केली होती का डबल बनवून दाखवा, आणि काय आमच्या मित्रांनी पाहिले नसतील तर पुन्हा एकदा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहेत मित्रांनो. तर चला एवढी झाल्यात, थोडा पीठ राहिला आहे, बाकीचे आता होणारच आहे 4-5 मिनिटामध्ये. तर आता एवढी शेंगोळी आपली पूर्ण वळून तयार झाल्या ती आपण लाकडी पळपाट वळल्यात आणि एवढी तयार झाल्या ह्या पहा ह्या परातीमध्ये ठेवल्या ती. आणि आता चुली इजले, बाकीचा स्वयंपाक झालता, पण आता ह्या आपली सुकी शेंगोळी करायची आहेत ना. मग चला आता ह्या परातीचा तेवढी आता आपण एवढी सुकी बनवणार आहे ती. आणि मग आता चूल पेटवली, आता आपल्याला आता फोडणी करायची आहे, तर त्याच्यासाठी आता हा लसूण घसरायचं काम चालू आहे. पहा एक पाकळी घेतली होती आपण सोलून आणि तिकडं पिठामध्ये काढवली, पण आपण फोडणीला एक पाकळी घेणार आहे ती ह्या लसणाची. मग आता कढई आपली तापले, तिच्यात थोडा तेल घालून घेऊ आपण. आता या कढईमध्ये आपण लसणाची आणि जिऱ्याची फोडणी घेणार आहे करून, बाकीचा मसाले टाकणारच आहे ती.
थोडा तेल तापत आहे, चांगला तेल तापून द्यायचा. आता तेल तापला होता आपला, मग त्याच्यात आता हा लसूण टाकला आहे फोडणीसाठी मित्रांनो. मस्त आपली फोडणी तयार होते. आणि जिराही टाकणार आहेत आपण, पण जिरा लगेच नाही, कारण तो आहे ना जळतोय तवाच. हा जिरा आहे आपल्याकडं, तो जिरा वाटून आपण पिठात टाकला तरी जमला असता, पण आपण फोडणीत वापरू इकडं, काय हरकत नाही. तर चला आता लसणाची फोडणी झाली, आता हा जिरा टाकून देऊ. जिरा थोडा मागून टाकायचा म्हणजे नंतर मित्रांनो, म्हणजे जळत नाही तो. आता हळद टाकून घेऊ थोडीशी, लाल मिरची, हा आपला थोडा काळा मसाले, हे आपला कांदा लसूण मसाले मित्रांनो, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हळद, जिरा आणि मस्तपैकी या लसणाची फोडणी आपली तयार झाली. आता ह्या पाण्याच्या टाकणार ना आपण मित्रांनो, तर शेंगोळे आपली शिजायला लागणार आहे ती. जरी आपल्याला सुकी बनवायची आहेत ना तरी शिजायसाठी पाणी ह्या टाकायचं लागत आहे. आणि ज्या पाणी टाकलं ना मित्रांनो, या शेंगोळे आपल्याला सोडायच्यात त्या पाण्यामध्ये, पण पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायला लागेल. थोडा चवीनुसार मीठ टाकू आणि पाण्याला चांगली उकळी आली का तेव्हाच आपल्याला या शेंगोळी त्याच्यामध्ये सोडायच्या ती. जर गार पाण्यात जर सोडले ना त्या इरून जातात मित्रांनो, म्हणून आता चांगली उकळी येऊन द्या या फोडणीला, या पाण्याला. आपल्याला काय आज रस्सा धरायचा नाही. तर चला आता मस्त उकळी आले पहा. आता या शेंगोळी थोडी थोडी आपण याच्यामध्ये सोडून देऊ. याला काय बघा म्हणजे तिखट जिलाबी म्हणतात. तर चला आता या शेंगोळ्या आपण सोडायचं काम चला. या उकळी येईल पाण्यात, आता याची उकळी बसली कारण आपण याच्यात आता या शेंगोळी सोडली. मागच्या वेळेला करून दाखवली होती, पण तेव्हा आपण रस्सा धरला होता. आता आपण सुकी बनवतोय. भाकरी संग खाऊ शकता तुम्ही, तोंडी लावू शकतात मित्रांनो. तर आता या एक 15-20 मिनटं आपण चांगली शिजून द्यायची, म्हणजे याच्यातला पाणी आटून आणि ह्या सुकी होतील. या शिजायला काही टाईम नाही लागत मित्रांनो, तवा शिजतात. हे पहा आता पूर्ण आपली 10-20 मिनिटानंतर पूर्ण शिजल्यात. ह्या पहा आपली शेंगोळी मस्तपैकी तयार झाल्यात मित्रांनो, एकदम सुकी भाकरीबरोबर खायला तुम्ही तोंडीसुद्धा लावू शकतात मित्रांनो. त्या पहा आता भांडी वाढायच्यात आपल्याला जेवाय, तोपर्यंत थोडीशी झाकून ठेवल्या ती. तर मित्रांनो कसा वाटला आजचा आमचा व्हिडिओ, कशी वाटली आमची ही सुकी शेंगोळी बनवलेली, नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. पुन्हा भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.